अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सव्वीस ऑगस्टला आहे हरतालिका. तर हरतालिका व्रत हे सुवासिनी महिला करत असतात आपल्या सौभाग्याला दीर्घ आयु लाभण्यासाठी, किंवा कुमारिका पण करू शकतात, त्यांना चांगला जोडीदार मिळावा त्यासाठी. तर हे व्रत आपण जेव्हा करतो त्यावेळेस ह्या व्रताचे काही असे नियम असतात आणि ते पाळूनच आपल्याला करावं लागतं. आणि हे व्रत आपण एकदा जर सुरू केलं, कुमारिका मुली पण असतील त्यांनी जर हे व्रत सुरू केलं तर हे व्रत आपण जेव्हा सुरू करतो त्याच्यामध्ये खंड पडू द्यायला चालत नाही. हे व्रत सुरू केले की तुम्ही मग नंतर तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर फराळाचं करून पण तुम्ही हे व्रत करू शकता, तर पण खंड पडू देऊ नका. त्याच्यानंतर हे व्रत करते वेळेस काय नियम आपल्याला पाळावे लागतात, तर हे नियम आपल्याला पाळूनच पूजा किंवा हे व्रत करायचं आहे. सर्वप्रथम जेव्हा महिला हे व्रत करतात त्यावेळेस काही अशा गोष्टी आहेत त्या आपल्याला करायच्या नाही आहेत. म्हणजेच बघा, आता आपण हे व्रत करतो दीर्घ आपल्या सौभाग्याला दीर्घ आयु लाभावी यासाठी, तर त्या दिवशी कोणाची निंदा करायची नाही, कोणाविषयी वाईट बोलायचं नाही आहे. त्या दिवशी होईल तितकं मौन व्रत धारण करायचं. त्याच्यानंतर सकाळी लवकर उठायचं, आपलं स्वतःचं आवरायचं, देवपूजा करून घ्यायची. आणि हे व्रत करते वेळेस सहसा आपण जेव्हा हे व्रत करतो त्यावेळेस बऱ्याचशा महिला असं करतात, दिवसभर म्हणजे कधीही त्या पूजा मांडतात, तर असं करायचं नाही. एक तर बाराच्या सकाळी बाराच्या आत पूजा मांडायची, बाराच्या आत पूजा नाही मांडणं झाली की नंतर मग सायंकाळच्या वेळेस ही पूजा मांडायची. त्याच्यानंतर त्यावेळेस आलेला आहे राहुकाळ. तर राहुकाळ कधी आहे आणि त्या राहुकाळामध्ये पूजा करायची नाही आहे. तो दीड तास जो असतो, रोज दीड तास राहुकाळ असतो आणि तो राहुकाळ आपल्याला टा पाळायचा असतो. म्हणजे त्यावेळेस पूजा करायची नाही आहे, त्याचबरोबर काही महत्त्वाचे कामं पण करायची नाही आहेत. तर हरका हरतालिकेच्या दिवशी राहुकाळ कधी आलेला आहे, तर बघा हरतालिकेच्या दिवशी राहुकाळ हा तीन वाज वाजता सुरू होणार आहे, तर तो साडेचार वाजेपर्यंत असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्या अगोदर पूजा करायला चालते किंवा राहुकाळ संपल्यावर पूजा करायला जमते. पण साडेचार म्हटलं की प्रदोष काळ येतो, प्रदोष काळात पण पूजा करायला चालते, पण खूप उशिरा पूजा अशी करू नका, कारण हे व्रत जे आहे ना हे खूप महत्त्वाचं आहे आणि ह्या व्रताचे नियम पाळूनच आपल्याला त्याची पूजा करायची आहे. पूजा करते वेळेस गणपती बाप्पांची आपण पूजा करत असतो अगोदर, त्याच्यानंतर महादेवांची शिवलिंग तयार करून पिंड तयार करून त्याची आपण पूजा करतो. त्याच्याचबरोबर आपण माता पार्वतीची सुद्धा पूजा करत असतो आणि हे स्वतः आपल्या हाताने बनवून आपण त्याची पूजा करत असतो. त्याच्यामुळे त्या सेवेचं फळ अधिक पटीने आपल्याला मिळत असतं, आपल्या मनातील इच्छा लवकर पूर्ण होत असते. तर आपल्याला ती पूजा करायची. त्याच्यानंतर जी काही वाळू आणता तुम्ही, जी काही वाळूचीच आपल्याला करायची असते, पण जी वाळू असते ती बाहेरची स्वच्छ धुवूनच आपल्याला तिची पूजा करायची आहे. त्याच्यानंतर त्या दिवशी सुवासिनी महिलांनी चुकूनही या कलरच्या साड्या घालू नका, कारण काय होतं ना की हे सौभाग्यासाठी हे व्रत आहे आणि आपल्या सौभाग्य दीर्घ आयु आपल्या सौभाग्याला लागावी यासाठी व्रत आपण इतकं नियम धर्म पाळून करतो. मग थोड्याशा चुकीमुळे आपल्या व्रतामध्ये कोणताही भंग पडू नये, कोणतंही विघ्न येऊ नये यासाठी हे नियम पाळायचे आहेत. तर कोणत्या कलरची साडी घालू नये, तर बघा काळ्या कलरची साडी चुकूनही घालायची नाही आहे. बऱ्याचशा महिलांना माहिती पण आहे, पण काय होतं की आपण कुठे ना कुठे आपण साडीमध्ये थोडा काळा कलर असतो, एखाद्या साडीमध्ये आपण तो आपल्याला वाटतं की थोडासाच आहे काय होतं, पण नाही घालायचा, पूर्ण वर्ज्य करायचा. पूर्ण कलरची काळ्या कलरची साडी आपण घालतच नाही म्हणा, पण आपण दुसऱ्या कलरची घेतो त्याच्यामुळे थोडासा काळा कलर पण मिक्स असतो, पण नाही घालायची. काळा कलर पूर्ण वर्ज्य करायचा. थोडासा जरी साडीमध्ये काळा कलर असेल घालू नका, कारण काळा कलर हा आपण जेव्हा घालतो तेव्हा काळ्या कलरमध्ये निगेटिव्हिटी शोषण्याचीच ताकद असते. आपल्यावर कोणतीही कोणाची निगेटिव्हिटी किंवा काही वाईट बाधा किंवा वाईट विचार आपल्या मनामध्ये येऊ नये, नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद त्या काळ्या कलरमध्ये असते. त्याच्यामुळे तो काळा कलर पूर्ण वर्ज्य करायचा आहे आणि ह्या व्रताला तो काळा कलर अशुभ मानला गेलेला आहे. त्याच्यामुळे हे तुम्ही लक्षात घ्यायचं आणि काळा कलर बिलकुल घालायचा नाही. साडी घालायची नाही, ब्लाऊज घालायचं नाही, पेटीकोट काहीच काळ्या कलरचं घालायचं नाही आहे. त्याच्यानंतर बघा शेवाळा कलर असतो, एकदम डार्क शेवाळा कलर म्हणजे ग्रीनमधून एकदम डार्क, तर तो सुद्धा घालायचा नाही, कारण तो दिसायला आपल्याला शेवाळा दिसतो पण लांबून आपण बघायला गेलो एकदम तो काळा दिसतो कलर. कारण माझ्याकडे तशा कलरची साडी आहे, लांबून बघतो ती एकदम असं वाटतं काळ्याच कलरची ती साडी आहे. त्याच्यानंतर ब्लू कलरमधून पण आपण डार्क ब्लू जर घेतला ना त्याच्यामध्ये सुद्धा काळाच कलर दिसतो लांबून बघायला गेलं तर. अशा कलरच्या साड्या बिलकुल घालायच्याच नाही आहे. तुम्ही मग लाल कलरची घालू शकता, म्हणजे लाल कलर म्हणजे सौभाग्याचंच कलर आहे तो, लाल कलर, पिवळा कलर, हळदी कुंकाचा हा कलर आहे तो घालू शकता. गुलाबी कलर खूप चांगला असतो तो सुद्धा घालू शकता. नारंगी कलर, या कलरच्या साड्या तुम्ही घा परिधान करायच्या त्या दिवशी. कारण आजकाल काय झालं की बरेचसे साड्या घालण्याची जी काही प्रथा आहे कमी झालेली आहे. आता स्वतः आपणच कमी साड्या घालायला लागलो, पण सणावाराला आपण साड्या घालतो म्हणजे आपली परंपरा आपण व्यवस्थित आपली संस्कृती आपण जपायची आहे. पूजेच्या वेळेस साडी घालायची, बांगड्या घालायच्या, डोक्याला हळदी कुंकू लावायचं. आपण जशी आपली संस्कृती आहे सेम तशीच आपण आपले अलंकार आहेत ते घालायचे आहेत. आपण देवीला पण साडी बघा, आपण जेव्हा देवीची ओटी भरतो तेव्हा देवीला सहसा हिरव्या कलरची साडी आपण ओटीमध्ये टाकत असतो, लाल कलरची, पिवळ्या कलरची, कारण ते सौभाग्याचं लेणं आहे आणि शुभ आहे ते. त्याच्यामुळं अशाच कलरच्या साड्या तुम्हाला त्या दिवशी घालायच्या आहेत, हे लक्षात ठेवायचं. बांगड्यासुद्धा त्याच कलरच्या घालू शकता, काळा कलर किंवा दुसरा कोणता कलर घालू नका.
हे नियम पाळून तुम्हाला पूर्ण तुमचं व्रत करायचं आहे. तुमच्या व्रतामध्ये कोणतंही विघ्न येऊ नये याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.